नमस्कार. सायली खूपच चिडलेली असते. सायली लगेच अर्जुनला बोलते, अर्जुन सर, आता सगळं संपलं. बघितलं ना, मधुभाऊ शुद्धीवर आले आणि त्यांनी काय सांगितलं ते. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, मला सगळं समजतंय सायली, पण मधुभाऊंनी जे काही सांगितलं ते जर का आपल्याला सिद्ध करायचं असेल तर आपल्याला शांतपणे सगळ्या गोष्टी हाताळाव्या लागतील. आपण आता मुद्दामून मधुभाऊ गेलेत अशी बातमी सगळीकडे पसरवूया. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर, तुमच्या मनात नक्की काय चालू आहे? तेव्हा अर्जुन बोलतो, तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना मिसेस सायली, मग तुम्ही फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा, बाकी सगळं तुम्ही माझ्यावरती सोडा. तेव्हा लगेच सायली म्हणते, अर्जुन सर, माझा तुमच्यावरती विश्वास आहे आणि खरं सांगू का अर्जुन सर, तुम्ही जे बोलताय ते करायला मी तयार आहे. तेव्हा मात्र अर्जुन लगेच बोलतो, सायली मग आता रडायची ॲक्टिंग सुरू करा, कारण आता आपल्याला जे पाहिजे तेच घडणार आहे. तेव्हा मात्र लगेच सायली बोलते, तुम्ही काळजीच करू नका, मी तुम्हाला कधीच अजिबात निराश करणार नाही, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तर इकडे सायली मोठमोठ्याने रडत घरी आलेली असते. त्यावेळेला कल्पना पूर्णाजी सायलीला म्हणतात, सायली काय झालं? सायली जे काही असेल ते स्पष्टपणे बोल बघू. त्यावेळेला सायली मोठमोठ्याने रडत असते. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, काही नाही, खरं सांगायचं तर खूपच भयानक गोष्ट घडले. तेव्हा लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, अर्जुन काय झालंय सांगशील का मला? अर्जुन माझ्यापासून काही लपवू नकोस, प्लीज सांग. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, आई मधुभाऊ गेले. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अर्जुन तू काय बोलतोयस कळतंय का तुला, जरा विचार कर. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सायली बोलते, हो हो मधुभाऊ गेले, मला कायमचे सोडून गेले. मी किती प्रयत्न केला होता पण ते असे का वागले असतील मला खरंच कळत नाही. पण आता मात्र मी शांत बसणार नाही, आता मात्र मला काहीतरी केलं पाहिजे. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, पण हे कसं काय झालं? असं खरं तर व्हायची गरजच नाही आहे. अगं मधुभाऊ कोमात गेले होते ना आणि डॉक्टरांनी खात्री दिली होती की ते शुद्धीवर येणार म्हणून, मग असं कसं काय झालं? मला नीट काय ते बोलतो, आई जाऊ देत ना, आता हा विषय नको ना ताणूस, हा विषय इथल्या इथे बंद कर.
अर्जुन तेव्हा लगेच
कल्पना बोलते, आपल्याला सगळ्यांना कळवायला पाहिजे आणि ती लगेच फोन करत असते. त्याच वेळेला प्रियाने ही गोष्ट ऐकलेली असते आणि प्रिया मात्र खूपच खुश होते.
प्रिया लगेच मोठ्याने बोलते, वाह बरं झालं हा म्हातारा कायमचा निघून गेला. आता या म्हाताऱ्याची गरजच नाही आमच्या आयुष्यात पुन्हा लुडबुड करायची. तेव्हा मात्र प्रिया मुद्दाम येऊन रडायची नाटकं करते. त्यावेळेला लगेच सायली बोलते, प्रिया उगाच नाटकं करू नकोस, मला कळतंय ना तुला खूपच आनंद झालाय ते. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, असा का विचार करतेस तू सायली, माझ्या मनात असं काही नाही सायली, प्लीज तू असा विचारच करू नकोस. त्यावेळेला लगेच सायली म्हणते, खरं सांगायचं तर मधुभाऊ जाणारच होते, डॉक्टरांनी सांगितलेलं ना. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, गप्प बस ना, अगं का तिच्या जखमेवरती मीठ चोळायची कामं करतेस, उगाच आता नाटकं करू नकोस, मला सगळं समजतंय तू हे सर्व मुद्दामून करतेस ते, पण हे सर्व थांबव, कारण तुझ्या या गोष्टींना कोणीही भीक घालणार नाहीये. तेव्हा मात्र लगेच सायली बोलते, जाऊ देत ना अर्जुन सर, उगाच कशाला नको त्या गोष्टींसाठी हिच्याशी वाद घालायचा, आणि तसंही हिला जसं वागायचंय तसं हिला वागू देत, आता तर मला हिच्या वागण्याचाच कंटाळा आलाय, ही कधी सुधारेल ना देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही आणि मला आता गप्प बसायचंच नाहीये, एक घाव दोन तुकडे मला करायचेच आहेत. तेव्हा मात्र मोठ्यानी सायली बोलते, अर्जुन सर आता काय करायचं, मधुभाऊ माझ्या आयुष्यातून कायमचे निघून गेले. तेव्हा लगेच कल्पना बोलते, सायली बाळा काळजी करू नकोस, आम्ही सर्वजण आहोत ना तुझ्यासोबत. तेव्हा लगेच सायली बोलते, हो तुम्ही सर्वजण आहात की माझ्यासोबत, पण कितीही काही झालं तरी वडिलांचा आधार म्हणून फक्त आणि फक्त मधुभाऊच होते, जे माझ्यासोबत कायमचे असायचे, पण आता मात्र सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा प्रिया बोलते, त्यात काय रडायचं आणि रडण्यासारखं काय आहे, त्यांचं वय झालंच होतं ना, ते जाणारच होते, तू कशाला रडतेस, आणि सायली तुझ्यामुळे सर्वांना त्रास होतोय, दिसत नाही का तुला. त्यावेळेला सायली बोलते, बस कर. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मधुभाऊंना एका अडगळीच्या खोलीमध्ये अर्जुन आणि सायलीने लपवलेलं असतं. इकडे प्रियाने नागराजला फोन केलेला असतो आणि ती खूपच खुश असते आणि म्हणत असते, नागराज काका झालं, आपल्या मनासारखं झालं. त्यावेळेला नागराज बोलतोय, काय झालं, एवढी का खुश आहेस ते सांग. तेव्हा लगेच प्रिया बोलते, नागराज काका अहो तो मधुभाऊ दचकला ना, गेला गेला आपल्याच्यातून कायमचा गेला. हे ऐकताच लगेच नागराज बोलतो, तू काय बोलतेस कळतंय ना, खरंच खरंच तू मधुभाऊ दचकला? अगं तो जर का दचकला असेल ना तर आपल्या मनासारखंच झालं.
तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, मी तुम्हाला एवढी गोष्ट सांगतेय तर तुम्हाला पटत नाही आहे का? अहो मी खोटं का बोलेन, दचकला तो, गेला आपल्यातून कायमचा. आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाही आहे. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र त्याला खूपच वाईट वाटत असतं. त्याच वेळेला लगेच नागराज म्हणतो, खरं सांगू का तन्वी, आज तू एकदम मस्त बातमी दिलीस मला आणि मला या गोष्टीचा खूपच आनंद आहे की तो मधुभाऊ दचकला, आपल्याच्यातून कायमचा निघून गेला. तेव्हा लगेच इकडे सायली म्हणत असते, अर्जुन सर आपण हा प्लॅन रचलाय खरा. अश्विन सर तुम्हाला माहिती आहे ना अर्जुन सर, आपण सगळं काही मधुभाऊंच्या इच्छेनेच करतोय, पण कितीही काही झालं तरी प्रिया चालाक आहे, तिच्यापासून आपल्याला वाचलंच पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, या वेळेला तिने कितीही चालाकपणा करू देत तरीसुद्धा मी तिला सोडणार नाही, या वेळेला तिची लायकी मी तिला दाखवणारच आणि तुम्हाला काळजी करायची गरजच नाही आहे, सगळं काही आपल्याच मनासारखं होणार. तेव्हा मात्र तिला खूपच वाईट वाटत असतं. त्यावेळेला लगेच सायली बोलते, पण किती निर्लज्ज आहे ना मी, या सर्व गोष्टी माझ्या मनासारख्या घडण्यासाठी मी हे सर्व करतेय, मी असं कसं काय वागू शकते तेच मला कळत नाही. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुम्ही असा विचार का करताय, आपण सर्व सत्य सर्वांसमोर आणण्यासाठी हे सर्व करतोय. मिसेस सायली तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, लवकरच सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील का आणि मधुभाऊंच्या आणि सायली अर्जुनच्या प्लॅननुसार घडेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.